जय भीम, जय शिवराय. सर्वप्रथम सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून माझं नाव बापू हनुमंत शिंदे. आज वेल्हे या ठिकाणी बालाजी रिसॉर्ट या ठिकाणी राजगड तालुक्यातील सर्व आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ मंडळी या ठिकाणी आगामी येऊ घातलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणूक संदर्भात एक सामाजिक बैठक होऊन या सामाजिक बैठकीमध्ये सर्वानुमते पंचायत समितीचे चार उमेदवार आणि जिल्हा परिषदेचे दोन उमेदवार, हे उमेदवार कोणाला पाडण्यासाठी नाहीये तर हे निवडून आणण्यासाठी लढवायचे आहेत. आणि या ठिकाणी समाजाचा सर्वांच्या वतीने जो उमेदवार असेल त्या उमेदवाराला सर्वांनी सहकार्य करायचे, मदत करायचं असं सर्वांच्या वतीने ठरलेलं आहे. तेव्हा या ठिकाणी मी वेल्हे तालुका आंबेडकरी चळवळीच्या सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, ज्येष्ठ मंडळी यांचा आदर करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम.
जय भीम. माझे नाव कुंदन तुकाराम गंगावणे, वेल्हा तालुका आर पी I अध्यक्ष. आज आम्ही सर्वजण आंबेडकरी चळवळीचे सर्व प्रमुख नेते, त्याचप्रमाणे सर्व आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते या ठिकाणी माननीय आमच्या राजगड तालुक्याचे आमचे आदरणीय गणपत अण्णा गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही समाजाच्या वतीने या ठिकाणी येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीच्या संदर्भामध्ये प्राथमिक स्वरूपामध्ये या ठिकाणी बैठक आयोजित केलेली आहे. या संबंधित बैठकीमध्ये या सर्व आर पी I असेल, वंचितच्या वंचित बहुजन आघाडी असेल, खरात गटाचे असेल, इतर सर्व पक्षामध्ये काम करणारी बहुजन समाज आंबेडकर चळवळीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र येऊन आज एक बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी निर्णय घेण्यात आलेला आहे की जे जिल्हा परिषदचे दोन गण आणि पंचायत समितीचे चार गट गण आहेत, या गणामध्ये ज्या ज्या ठिकाणी ओपनच्या जागा आहेत तिथं चळवळीच्या वतीने, आंबेडकरी चळवळीच्या वतीने उमेदवार देण्यात येणार आहे. याच्यावरती आज सर्वांमते शिक्का मुहूर्त मुहूर्त करण्यात आलेला आहे. यामध्ये प्रामुख्याने माननीय गणपतअण्णा गायकवाड यांनी देखील या मीटिंगमध्ये सुचवल्याप्रमाणे जर यदा कदाचित येणाऱ्या जसे जसे दिवस पुढे जातील या काळामध्ये जर बहुजन समाज हा जर आमच्याबरोबर येण्यास किंवा चर्चा करण्यास तयार झाला तर त्याचा सुद्धा विचार आम्ही नक्कीच या निवडणुकीमध्ये करू असं आमचं सर्वांच्या मते या ठिकाणी ठरलेलं आहे. आणि निश्चित येणाऱ्या या पंचायत समिती जिल्हा जिल्हा परिषद या गणामध्ये आंबेडकरी चळवळीच्या वतीने जरी सर्व पक्ष सर्व पक्षाच्या ह्याच्यामध्ये पक्षामधील कार्यकर्ते काम करत असतील तरी एक समाज म्हणून सर्वांच्या मतीने वतीने उमेदवार देण्याचे ठरवण्यात आलेले आहे. धन्यवाद.
जय भीम, जय शिवराय, जय लहुजी. मी अभिषेक संतोष वैराट, वंचित बहुजन युवा आघाडी जिल्हा अध्यक्ष. आजची जी बैठक झाली ती समाजाच्या वतीने जे आंबेडकरी अनुयायी आहेत आणि जे आजपर्यंत मागास आहेत, मग त्याच्यामध्ये बहुजन समाज अठरा पगड बारा बलुतेदार आली, तर आजपर्यंत ज्या ठिकाणी आरक्षण ज्या जेवढं मतदान आहे ते असून सुद्धा पडलं नाही, परंतु आपला समाज हा किती टक्के हे गृहीत न धरता किती टक्के असून तो किती प्रभावित आहे आणि किती जागरूक आणि किती एकत्र आहे हे करण्यासाठी आज आम्ही सर्वजण एकत्र आलो होतो. आणि आजच्या बैठकीतून ठाम निर्णय घेण्यात आलेला आहे की आंबेडकरी अनुयायांच्या वतीने आंबेडकरी विचाराचा पंचायत समिती सभापती आणि जिल्हा परिषदेचे सदस्य आम्ही त्या ठिकाणी निवडून आणू. आणि त्याचसोबत फक्त आंबेडकरी अनुयायांबरोबर फक्त एकच समाज नसून त्याच्यासोबत अठरा पगड बारा बारा बलुतेदार सर्व समाज घेऊन मग ज्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण पडलेलं आहे त्या ठिकाणी ओबीसीला संधी देऊन त्यांचा जो मागास घटक आहे त्यांना पुढे आणण्याचं काम आजच्या बैठकीतून झालेलं आहे आणि तो ठाम निर्णय करण्यात आलेला आहे. तरी सर्व बहुजन समाजाला विनंती आहे की आजपर्यंत जे शोषण करण्यात आलेलं आहे, प्रस्थापितांनी जे आपल्यावर वबाडे घेण्याचं काम आजपर्यंत करण्यात आलेलं आहे त्याचा विचार करून यापुढं आंबेडकरी विचाराचा आपला उमेदवार मग तो कुठल्याही समाजाचा असू द्या त्याला आपण निवडून आणून समाजाची ताकद दाखवण्याची ही वेळ आहे. एवढं बोलतो. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
मी गणपतराव साधू गायकवाड, माजी पंचायत समिती सदस्य वेल्हे, राहणार पानशेत. आज या ठिकाणी
बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा.
बौद्ध समाजाच्या वतीने तरुण मंडळींनी आज या ठिकाणी बैठक बोलवली. त्या बैठकीला मला सुद्धा निमंत्रित केलं म्हणून मी उपस्थित राहिलेलो आहे. बैठकीमध्ये विषय घेताना ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली त्या घटनेमध्ये सर्व तरतूद केलेली आहे आणि बारा बलुतेदार सवर्ण सगळ्यांच्या करता विषय दिलेले आहेत आणि प्रत्येक जातीच्या समाजाला इथं न्याय मिळावा याच्याकरता त्याच्यामध्ये घटनेत तरतूद केलेली आहे. आणि विशेषतः छत्रपती शाहू महाराज यांनी प्रत्येक समाजाला आरक्षण दिलं, त्या काळामध्ये ते आरक्षण प्रत्येकाला मिळावं म्हणून दिलेलं आहे. परंतु अलीकडे तसं न होता इतर लोकांनी त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न चालवलाय आणि खरे ओबीसी होते ते वेगळे राहिले आणि आता नवीन ओबीसी होणार आहेत ते वेगळे आहेत, परंतु जे जुने खरे ओबीसी होते त्यांना सरकारने मान्यता द्यावी असं माझं मत आहे. या ठिकाणी मी एकोणीसशे एकोणऐंशी ते पंच्याण्णव पर्यंत पंचायत समितीमध्ये होतो, परंतु माझ्यानंतर जे विलक्षण झालं अनेक वेळा त्यामध्ये आमच्या समाजाला कुठेही न्याय मिळाला नाही. परंतु इतर समाजाने किंवा इतर तुमच्या पक्षांनी, राजकीय पक्षांनी आमच्या समाजाचा उपयोग करून घेतला. आम्हाला जेव्हा आरक्षण मिळत तुम्ही तरच आम्हाला घेणार आहात का तुमच्या पक्षात, असं नाही. जो कार्यकर्ता आहे, आमचं आज बहुमत आहे तालुक्यामध्ये, मग आमच्या तालुक्यातला एखादा व्यक्ती तरी या राजकीय पक्षांनी त्यांच्या पक्षात घ्यायला पाहिजे होता, निवडून आणायला द्यायला पाहिजे होता. परंतु माझ्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव सालानंतर जे ओबीसी होते त्या ओबीसीलाच ते जागा मिळाल्या आणि त्यामध्ये आमची लोक वंचित राहिले. परंतु आता तालुक्यातल्या सर्व कार्यकर्त्यांनी विचार केला की ज्याप्रमाणे आता वंचितावर वरती आरक्षणासंदर्भात वेगळा निर्णय झालाय तो आमच्यामध्ये येतो का नाही असा एक त्यांच्यातला समज झालाय जे खरे ओबीसी आहेत त्यांच्यावर. म्हणून आमच्या मंडळींना त्यांनी बोलवलं, आम्ही मिटिंग घेतली, नंतर बोललो की बाबा हे बारा बलुतेदार आणि आपला वर्ग जेव्हा एकत्र येईल त्यावेळेस कुठेतरी सत्ता आपल्याला मिळेल. परंतु हे जर एकत्र आपण आलो नाही, ओबीसी बारा बलुतेदार जे मागासवर्गीय आहेत आंबेडकरी समाजाची ही मंडळी ही जेव्हा सगळी एकत्र येतील त्यावेळेसच कुठेतरी आपला माणूस सत्तेवर बसेल. अन्यथा जर एक इकडे गेला एक तिकडे गेला त्याच्यामुळे आपल्याला कुणाला मागासवर्गीयाला सत्ता मिळणार नाही. म्हणून आज तरुणांनी एक विचार केला आणि तो ठाम विचार केला की सर्व समाजाने एक विचार करावा आणि जो कार्यकर्ता आम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद या ठिकाणी उभे करणार आहोत. तो कुणावर आम्ही अन्याय करणार नाही, कुठल्या पक्षावर अन्याय करणार नाही. आमच्या माणसाला निवडून आणण्याकरता आमचा समाज प्रयत्न करील. म्हणून बहुजन समाज आणि जे ओबीसी समाज आहे त्यांनी सुद्धा आम्हाला सहकार्य करावं एवढंच आहे. आम्हाला कुणाच्या विरोधात जायचं नाही, परंतु पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीकरता आतापर्यंत आम्हाला न्याय मिळाला नाही. म्हणून तालुक्यातल्या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी हा विचार मांडला आणि आमच्यासारख्या वयस्कर माणसांनी त्यांना अनुमोदन दिले. त्याप्रमाणे जे तरुण मंडळी करतील त्यांचा त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा राहील.